ही आठवणीतली कथा आपल्या पोराची ना?
हो, आपल्या पोराचीच ही कथा. वाईट परिस्थितीतून बाहेर आलेली, गरीब घरची, छोटीशी नोकरी करणारी एक पोरगी आपल्या दोघांनाही त्याच्यासाठी आवडली होती ग.
स्वतःच्या पगाराने आई वडिलांना सांभाळणारे.
हो, पण आपला पोरगा नाही म्हणाला त्या पोरीला. त्याला पैसेवाली मुलगी हवी होती ना, गाडी चालवणारी.
गाडी तर मीही चालवायचे, तुम्ही तर ऑफिसला पायीच जात होता.
अगं गाडी म्हणजे चार चाकी, दुचाकी नाही.
मग असंच ऑफिस लांब पडतंय असं म्हणत ती चार चाकी या दोन चाकीपासून लांब झाली आणि त्या चार चाकीमध्ये आपल्या पोराला बसवून नेलं आणि आपल्यापासून लांब केलं.
लांब झाले, मला काही फरक पडला नाही त्याच्याने. मी तर तसंही आपला एकांतप्रिय माणूस नाही का, तसं सगळं लिहित राहणार, मला काय त्रास. पण काय आहे, ते गेल्यामुळे तुला जास्त जाणवलं नाही का?
तुमचं काय, रिटायर्ड झाल्यावर नोकरी न करता मिळालेला वेळ कमी पडत होता ना तुम्हाला तर.
हे बरोबर बोलली ग. मला काय ते लिहित राहतो मी, माझ्यासाठी वेळ काही म्हणजे का. अगं, पण मला आठवतो माझा एक मित्र बरं का, माझा मित्र, त्याने 2 वर्ष आधी VRS घेतलं बरं. आणि आता दिवस कसा घालवायचा, कशी काय समाजकार्य करायची याच्यासाठी साधनं शोधत राहिला.
हा बोल.
अगं काही नाही ग, स्वयंपाकघरात होती. नाही नाही, रेंज मिळत होती, पण आमचे हे अरेंजर होते ना तिथे. अगं 2 महिन्यापूर्वी VRS घेतलंय आणि आता सतत माझ्या कामात लुडबुड लुडबुड चालू होती. नाही ग, तसं नाही. पेन्शन आणि व्याजाचे मिळून पगारा इतके पैसे येतात ते घरात. पण आता हा माणूसही 9 तास अधिक असतो ना माझ्या डोक्याशी. नको ग बाई, नको. खरंच ही पुरुष मंडळी दिवसभर घरात नको. अगं आपण कसे आपली कामं आपल्या सोयीने आटपून घेतो ग, पण ह्यांना हाताखालच्या माणसांवर रुबाब झाडायची सवय असते आणि तीच अंगाशी येते ग. नको ती ना. हा बोल अगं, किती काय झालं?
काका,
हा मी तुला नंतरच लावते.
अगं हे काय, भेंड्यांची भाजी नेहमी गोल गोल कापूनच का? अरे उभ्या कापा ना भेंड्या. आणि हा भात ना जरा गुरगुट्टच कर बरं का.
गुरगुट्या भाज्या ना.
यात काय पाणी जास्त घाल फक्त. हा.
आता ना तुम्हीच करत जा स्वयंपाक. हे सगळी कामं तुम्हीच करा. कोणी सांगितलं होतं तुम्हाला VRS घ्यायला? निदान.